सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बीदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.
ऐकण्यासारखा दृष्टांत आहे 2 मिनिटाचा. एक म्हातारा माणूस एका दवाखान्यामध्ये 8 दिवस ऍडमिट होता बाबा. किती दिवस? 8 दिवस. आणि 8 दिवसाचं बिल डॉक्टरनी 16 लाख रुपये केलं. किती लाख? 16 लाख. 16 लाख शब्द ऐकला आणि म्हाताऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं. डॉक्टर साहेब म्हणले, बाबा पैसे नाहीत म्हणून डोळ्यात पाणी आलं का? म्हातारा म्हणले, अरे तू दवाखाना विकत घ्यायची ताकद माझ्या पोर आहे ती म्हणे. म्हाताऱ्याला विचारलं, मग डोळ्यात पाणी का आलं? म्हाताऱ्याने डॉक्टर साहेबला उत्तर दिलं, अरे 8 दिवस तो मला सांभाळलं याचं 16 लाख रुपये बिल काढलंस. 8 दिवस तो मला सांभाळलं याचं 16 लाख रुपये तो बिल काढलंस. जगाच्या मालकाने मला 80 वर्ष सांभाळलं, 1 रुपया बी बिल मागितलं नाही. उपकार कोणाची? देवाची. तो जगवत जर असेल तर त्याचं भजन केलं पाहिजे. सारखं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा आणि मंत्र हा जपावा सर्व काळ. ते भजन आम्ही गाऊ हा, आणि त्याच रंगात आम्ही नाचू. तुझे नाम गाऊ आता आणि तुझ्या रंगी नाचू था था. देवाला गाण्याकरता सूर लागत नाही, तुम्हा आम्हाला गाण्याकरता सूर लागतोय. माणसं खुश व्हायचे असेल तर सूर पाहिजे, देवाला खुश व्हायला सूर लागत नाही, भाव पाहिजे. तुकाराम महाराज म्हणले, काय वाजे जाणार खाऊ, अरे वेडे वाकुडे गाईन आणि परी तुझाची. ह्या बघा, लोकाला जर आनंदात ठेवायचं असेल तर लोकासारखं वागावं लागते. आता इथं जे गायन करायचं ना, हे लोकाला जरासं बी सूर बाजूला गेलेला जमत नाही. जमतंय का बाबा? पण देवाकरता गायचं असेल सूर लागतंय का? कारण देवाला भूक भावाची आहे, स्वराची नाही. आणि हे सगळं साहित्य लागतंय तवा अंग हालत आहे. आता एवढ्याले महाराष्ट्रातले 2 मृदंगाचार्य तवा आमचं अंग हालत आहे का? उगा कसलं वाजलं तर अंग हालत का? आणि अंग हालायला ताकद सुद्धा या 3 वस्तूची लागती. फोडणी कळते तुम्हाला? फोडणी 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 काय म्हणते तुमच्या इकडे? फोडणीच का? फोडणीला किती पदार्थ असतील? किती? 3. कोणते कोणते? भुरकी, मिरच्या. फोडणीला भुरकी असते होय? फोडणीला भुरकी असते तुमच्या इकडे? मग हो मग कसं म्हणायला? अहो फोडणीला काय लागतंय? तेल, पुन्हा जिरे आणि पुन्हा मावऱ्या. वारकऱ्यात लसूण फोडणीला देत नाही. मावऱ्या, जिरे आणि लसूण याची एकदा ते तुम्हाला सांगतो, त्या चमच्यामध्ये टाकून जर फोडणी बसली तर भाजीला काय येते? चव येते. तसली आमची बी फोडणी जर बसली तर कीर्तनाला काय येते? आणि आमच्यात फोडणीला बी 3च पदार्थ आहेत. काय मजा आहे महाराज. 11 तर वाजून गेलेत पण तरी मेळ लागा नाही.
हा, फोडणी बसावं लागती. किती पदार्थाची? लावणी, मृदंग, श्रुती म्हणजे विना आणि टाळा. पण टाळ वाजायला बी माणूस चांगला पाहिजे, मृदंग वाजायला बी चांगलाच माणूस पाहिजे. बरं का कृष्ण महाराज, भरत महाराज, तुमचं नाव भरत आहे, कारण ज्याच्यात भरत येतं का त्याला भरत म्हणायचं. अंगी प्रेमाचे भरते. वारकरी संप्रदायात माणसं अशी पाहिजे, कार्यक्रमाला भरता आलं पाहिजे. अंगी प्रेमाचे भरते नेगे उतार चढते, उतार नाही पाहिजे, चढत पाहिजे. हा, अंगी प्रेमाचे भरते नेगे उतार चढते. हो, याच भजन करायचं. भजना इतकं प्रेमळ काहीच नाही. तुका म्हणे येत पाहिजे, हा, तुका म्हणे येते भजन आणि काय थोरपण, भजनासारखा आनंद नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणले बाकी काहीच नाही, फक्त गाऊ काय तुझं भजन. ते बी कोणतं? रामकृष्ण गीती गात. पुढचा शब्द, पहिला शब्द आहे गाऊ आणि दुसरा शब्द आहे नाचू. आता हे नाचू शब्द आले की बऱ्याच लोकशाला जरा बरं वाटत नाही. लोक म्हणतात नाचाव का कीर्तनात? आता इथं नाही नाचायचं तर मग नाचायचं कुठं? लेकरांनी माई पुढं नाचावा, लेकरांनी माई पुढं नाचावा आणि भक्तांनी देवा पुढे नाचावा. नाचू कीर्तनाचे ज्ञानदीप नाचावं. फक्त लोकांनी आपल्याकडे बघावं म्हणून नाचायचं नाही, आपल्या मस्तीत आपण नाचायचं. नाही तर एक चोपदार इतकं नाचलो इतकं नाचलो पण त्याला माहितच नाही आपली बायको कीर्तनात आली म्हणून. पैसून नाचलं, बाया का नीट बोलत यात का काय महाराज. घरी गेलं ते बायको म्हणली त्याला, होय होय लईत नाचायला जोर आलता तुम्हाला. तो म्हणला जोर नाही बुवा, नाचू लागलो. काय लय कीर्तनकार ओळखीचा होता का? तो म्हणला तसं काय नाही बुवा. लय देवाबद्दल प्रेम होतं का? तो म्हणला तसं काय नाही. मग काहून नाचू लागले? तो म्हणला काय सांगू, कीर्तन सुरू झाल्यापासून धोत्रा झुरळ घुसलं ते निघाल. असं नाचल्याच्या नंतर कवा देव भेटलो महाराज. आपला परमार्थ आहे, देवाने आपल्याकडे बघावं म्हणून नाचावं, आईने आपल्याकडे बघावं म्हणून लेकरांनी नाचावं. तुका म्हणे बाळ माते पुढे नाचे. आणि बोल ना, मला सांगा, तुमच्या इकडे निवडणुकी होत्यात का? होत्यात का नाही? होत्यात ना. पडलेल्या पार्टीच्या दारात निवडून आलेली पार्टी नाचती प्रेमामुळं का तिरस्कारामुळं? हा, तिरस्कारामुळं. लग्नामध्ये नवरदेवाचे मित्र त्याच्याकडून पैसे घेऊन दारू पिऊन नाचतील, लय त्याच्यावर प्रेम आहे म्हणून का टाकलेली जिरत नाही म्हणून? बरोबर? ऐका, निवडणुकीतलं नाचणं तिरस्काराचं आहे, निवडणुकीतलं नाचणं तिरस्काराचं आहे, लग्नातलं नाचणं मस्तीचं आहे आणि परमार्थातलं नाचणं भक्तीचं आहे.
त्याच्यामुळं इथं नाचावा, नाचू गाऊ नाचू पुन्हा विठू तुझा आम्ही अनुवाद करू. त्याच्यामुळं इतकं केल्यामुळं आम्हाला असं झालंय, जिकडे पाहे तिकडे सर्वमय. गाऊ नाचू विठू तुझा अनुवाद करू, आणि केल्यामुळं परिणाम झाला जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद. आणि असं झाल्यामुळं आता आनंद रे विठोबा झाला माझे मनी. परमार्थ केला की आनंद होतोय आणि संसार केला की दुःख होते. कारण देव आनंद स्वरूप आहे. आनंद आद्वय नित्य निरामय. आनंद रे विठोबा झाला माझे मनी. कशामुळं? देखिले लोचनी विटे सहित पाऊले. आणि असा आनंद झालाय तो आता कधी कमी होत नाही. परमार्थातला आनंद वाढत चालतोय आणि संसारातला आनंद कमी होत चालतोय. परमार्थातला आनंद कसा वाढवतो? ज्ञानोबारायांनी दृष्टांत दिला. आहो तान्नयाचे लागता झटे, तेने अधिकची पाना फुटे, रोषे प्रेम दुन वटे, पर्यंतयाची. परमार्थातला आनंद वरचीवर काय होतंय? गाईचे काशेमध्ये वासरू जितकं जास्त होमणे हाणतंय तितकं गाय जास्त पाना सोडती. परमार्थात बी आपण जितकं प्रेम करतो देवावर, परमार्थ बी परमार्थ रूपी सुद्धा एक देव सुद्धा गाय आहे. तुकाराम महाराज म्हणले, आम्हा घरी एक गाय दुभत आहे,
आम्हा घरी एक गाय दुभत आहे,
पानान समाय त्रिभुवनी,
पानान समाये त्रिभुवनी, पानान समाये त्रिभुवनी.
परमात्मा गाय, आम्हा घरी एक गाय दुभत आहे आणि पानानं समाय. आनंद म्हणजे त्याचं दूध आहे महाराज. आपल्या चेहऱ्यावर जर आनंद दिसला ना, समजून चालाय तर देवाची याच्यावर कृपा आहे. हो, कारण देवाचा चेहरा कसा आहे? आनंद सदैव धवल हासम विठ्ठलम चिंतयामी. त्याच्यामुळे परमार्थ करणाऱ्या माणसाने नाराज राहायचं नाही. आपल्याकडे बघितल्याच्या नंतर 4 दिवस माणसाला जगण्याची इच्छा व्हावा. आपला चेहरा पाहून कोणी फाशी नाही घ्यावा. काहीचे चेहरे 12 महिने पा फोडिली गोवरी ऐशी दिसे तोंडावरी. आणि देवाने आपल्याला काहीच कमी केलं नाही. नाराज व्हायचं काहीच काम नाही. देवाने आपल्याला काही कमी केलंय का? खायपुरती भाकर दिली, अंगावर लागन इतका कपडा दिला आणि झोपण्या इतकी जागा, काय कमी आहे का? तरी माणसं नाराज आहेत. देव कोणत्या का व्हायना रूपात देतोय म्हणजे देतोय, फक्त त्याच्यावर माणसाचा काय पाहिजे? विश्वास पाहिजे. एका टायमाला सगळं जग तुम्हाला सोडून देईन, पण देव नाही सोडणार, अजिबात नाही. जग सोडून देते. गरिबी आली ना लोक बाजूला होते, श्रीमंती आली ना लोक जवळ येते. एका माणसाच्या बायकोचं ऑपरेशन करायचं होतं.
आणि त्याला 20,000 रुपयाची मदत लागत होती. सगळ्या गावात 20,000 रुपये मागितले, एकानी नाही दिले. गरिबी कोणाच्या जीवनात येऊ नये. सगळ्यात मोठं दुःख गरिबीच आहे. मी तर म्हणतो देवा कोणालाच गरीब करू नको, सगळ्याला श्रीमंत कर, पण सुरुवात मायापासून कर. गरीब कोणाला ठेवू नये. 20,000 रुपयाची मदत लागते, सगळ्या गावात हात पसारला कृष्ण महाराज, कोणी दिले नाही पैसे. तो म्हणला अरे गावाने सोडून दिलं पण देव तर नाही सोडणार. असं तुमचं कसं देवीचं मंदिर आहे तसं देवीचं मंदिर होतं. आणि देवीच्या मंदिरात गेला आणि भजन सुरू केलं. भजन करत करत महाराज संध्याकाळचे 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, 1 वाजला, पण कोणीच पैसे द्यायला येत नाही. देव काय धावत नाही. देवीची आराधना सुरू केली पण देवी बी काय बोलत नाही. पण तितक्यात तुम्हाला सांगतो त्याने भजन सोडलं नाही. पण रात्रीचे 2 वाजले आणि 2 वाजता एक ग्रस्त श्रीमंत, त्याला झोप लागाना म्हणून ते देवीच्या मंदिरात आला आणि दर्शन घेतलं आणि त्या साधकाकडे त्याची नजर गेली त्या माणसाकडे. काय करायला नाही, काय नाही म्हणे, बायकोचं ऑपरेशन आहे, 20,000 रुपये लागतात आणि उद्या जर बायकोचं ऑपरेशन नाही केलं तर बायको जगत नाही. मग देवापाशी काय करायला? काय नाही म्हणे, एकाचे बाबा लोकांनी सोडून दिलं पण देवापाशी तरी यावं म्हणलं काहीतरी देईन. येडायस का म्हणे, देव कुठं पैसे देतो का रे? नाही देत बाबा, पण आपली साधना लोकापाशी करण्यापेक्षा देवापाशी केलेली चांगली. तो म्हणला तुला पैसे लागतात किती? 20,000 रुपये लागतात म्हणे. अरे देवापाशी काय बोंबलायला म्हणे, धरे 20,000 रुपये, देवापाशी पैसे मागू नको, हे 20,000 धर, बायकोचं ऑपरेशन कर, आणि पुन्हा जर तुला कधी अडचण आली तर हे माझं कार्ड धर, हे माझा नंबर धर, ह्या नंबरवर फोन कर, ह्या कार्डवर मला फोन कर. ते ग्रस्त काय मला माहिती आहे का, तुझं कार्ड मला नग, तुझा नंबर मला नग, माझ्याकडे त्याचा नंबर आहे ज्याने तुला रातचं 2 वाजता या मंदिरात पाठवलंय. हा, कोण्या रूपात देईन सांगता येत नाही, पण देव दिल्याशिवाय राहत नाही. त्याचं भजन करा महाराज, त्याने आनंद होईल महाराज. आणि देवाने दिलेला आनंद कधी सरणार नाही. हो, म्हणून आनंद रे विठोबा झाला माझे त्याला पाहिल्यामुळं. बाकीचे साधना आम्ही करणार नाही दादा. न करी तप साधन मुक्तीचे सायास, आम्हाला एकच साधन कळते, हाच जन्मोजन्मी गोड भक्तीचा रस. तुझ्या पाय आम्हाला काही कमी नाही. तुका म्हणे आम्हा प्रेमावणे ते काही पंढरीचा राणा साठविला हृदयी. एकदा सर्वांनी प्रेमाने हातोबरी घ्या सर्व पुरुष मंडळी आणि भगवंताचं भजन.
ज्ञानेश्वर. जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद. आनंद रे विठोबा झाला माझे मनी, देखिले लोचनी विटे सहित पाऊले झाली सेवा. भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला थांबतो. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा अपशब्द गेला असेल, मायबापाचा अंत करून करून क्षमा करा आणि जे योग्य असेल ते माझ्या गुरुवर्यच म्हणून ग्रहण करा. जोपर्यंत आपले आईवडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या आणि आपल्या भारत देशातली संस्कृती जोपासा. शोधावया भाकरीला निघाली सज्जना होती भूक आहे, शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे. जन्मताच गरिबी येते हे कोणाची चूक आहे. भूक लागली की पोटाला भाकर खाणं ही प्रकृती आहे, भूक नसताना भाकर खाणं ही विकृती आहे. पण घासातला घास सज्जना हो दुसऱ्याला देणं ही माझ्या भारत देशातली संस्कृती आहे. संस्कृती कधी विसरू नका. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला आणि जोपर्यंत त्यांनी जिवंत ठेवले तोपर्यंत त्यांचं भजन करा. सर्वांनी प्रेमाने एकदा पुन्हा हातवरी घ्या.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बीदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.